तंबाखू खाणाऱ्या माणसाला काय पाहिजे असतं? ज्या पण वेळेस तंबाखू खाणारा माणूस आमच्याकडे येतो ना, तर त्याला हे माहिती पाहिजे असते की तोंडाच्या कॅन्सरची सुरुवातीची लक्षणं काय आहेत. बऱ्याच वेळा पेशंट आमचे यूट्यूब व्हिडिओज वगैरे बघत राहतात आणि तुम्ही जर बघितलं तर cancer पसरायला किती वेळ लागतो हा व्हिडिओ सगळ्यात जास्त बघितला गेलेला आहे. परंतु ज्यावेळेस ते पेशंट येतात त्यावेळेस ते आम्हाला विचारतात की सर, एकदम सुरुवातीची लक्षणं काय असतील? तर ह्या व्हिडिओत मी आज तुम्हाला तोंडाच्या कॅन्सरची एकदम सुरुवातीची लक्षणं काय आहेत ते सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपल्या तोंडात कुठेही जखम असेल आणि ती जखम जर 2 आठवड्यापेक्षा जास्त वेळ तशीच राहत असेल आणि ती भरत नसेल तर ते तोंडाच्या कॅन्सरचं लक्षण असू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही जखम पेनलेस असते, ती कधी दुखत नाही. Painless ulcer in mouth is the first most common symptom of mouth cancer. दुसरं, बऱ्याच वेळा पेशंटला तोंडात जिभेवर, गालात, जबड्यावर, हिरडीवर अशा गाठी आलेल्या असतात, जसं मांस आल्यासारखं दिसतं, त्याला आपण अल्सरोप्रॉलिफरेटिव्ह लिजन म्हणतो. हे त्याचं दुसरं लक्षण आहे. म्हणजे कुठेही तोंडात गाठ आली असेल तर ते तोंडाच्या कॅन्सरचं दुसरं प्रमुख लक्षण आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच वेळा पेशंटच्या तोंडात लाल पांढरे चट्टे असतात, ज्याला आपण Erythroplakia किंवा Leukoplakia म्हणतो, आणि त्या चट्ट्यांवर ज्यावेळेस जखमा व्हायला लागतात किंवा गाठी यायला लागतात ते हे तिसरं प्रमुख लक्षण आहे तोंडाच्या कॅन्सरचं. बऱ्याच वेळा पेशंटचं तोंड उघडतच नाही, त्यामुळे त्याला काही समजतच नाही की काय आहे काय चाललं नाही. पण अशा वेळेस तोंडाची जर दुर्गंधी खूप जास्त येत असेल तर कदाचित तेही आपल्या तोंडाच्या कॅन्सरचं लक्षण असू शकतं. या व्यतिरिक्त मानेत जर गंडमाच्या गाठी जर वाढल्या असतील तर तेही तोंडाच्या कॅन्सरचं एक लक्षण असू शकतं. तर आपण ह्या व्हिडिओत माहिती घेतली प्रमुख लक्षणं काय आहेत आणि सुरुवातीची लक्षणं काय आहेत. जिभेवर, जबड्यावर कुठेही जखम असणं, ज्याला आपण अल्सर म्हणतो ते, आणि हे न दुखणारे असतात. दुसरी गोष्ट, कुठेही मांसाळ गाठ आलेली असेल हिरडी, जबडा किंवा जिभेवर तर तेही तोंडाच्या कॅन्सरचं लक्षण आहे. तिसरं महत्त्वाचं म्हणजे लाल पांढरे चट्टे आणि त्याच्यावर भेगा पडलेल्या आहेत, जखमा झालेल्या आहेत किंवा गाठी आलेल्या आहेत, हे तिसरं लक्षण झालं. तोंडाची खूप जास्त दुर्गंधी येणे आणि तोंड उघडायचं बंद होणे हे चौथं लक्षण आहे. आणि पाचवं म्हणजे मानेत गंडमाच्या गाठी. असं काही असेल तर अजिबात आपण दुर्लक्ष न करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, जे लोक तंबाखूचं सेवन करतात किंवा तंबाखूजन्य पदार्थाचं सेवन करतात त्यांच्यात असंच कुठलंही लक्षण असेल तर ते तोंडाचा cancer असण्याची शक्यता खूप जास्त असते. आपण लगेच आपल्या cancer तज्ज्ञांना भेटायला पाहिजे. अशीच माहिती आम्ही प्रत्येक व्हिडिओतून देत राहतो. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरायला मदत करा, हा व्हिडिओ शेअर करा, आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचे जर काही क्वेश्चन्स, प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुम्हाला अजून कशावर व्हिडिओ बनवायचे असतील, माहिती पाहिजे असेल तेही विचारा. आपण ते सर्व तुमच्या शंकांचं निरसन करू. धन्यवाद.